नमस्कार, मी मनोहर पवार, टीव्ही वन मराठीमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत तालुका प्राथमिक शिक्षक समितीच्या वतीने सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय जयंतराव पाटील यांना विविध मागण्यांचे दिले निवेदन. जत तालुका प्राथमिक शिक्षक समितीच्या वतीने जत तालुक्यातील विविध मागण्यांचे सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय जयंतराव पाटील यांना निवेदन दिले. या निवेदनात त्यांनी म्हटले आहे, जत तालुक्यात मराठी, उर्दू, कन्नड माध्यमाच्या प्राथमिक शाळा असून सदर तालुक्यात चारशे साठ प्राथमिक शाळा आहेत. मात्र तालुक्यात गेल्या चार वर्षापासून गट शिक्षणाधिकारी हे पद रिक्त आहे. तसेच शिक्षण विस्तार अधिकारी मराठी एक, कन्नड दोन पदे रिक्त आहेत. प्रभारी गट शिक्षणाधिकारी म्हणून माननीय आर डी शिंदे हे कार्य करीत आहेत. तरी आपण जत तालुक्यात प्राथमिक शिक्षक समितीच्या वतीने हे पद लवकरात लवकर भरावे अशा मागण्यांचे निवेदन दिले. तसेच तसेच जत तालुक्यात ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमध्ये महिला शिक्षिका, अपंग शिक्षक आणि गंभीर आजारी असलेले शिक्षक व वय वर्षे त्रेपन्न वर्षापुढील शिक्षकांना ग्रामपंचायतीच्या निवडणुकीच्या कामातून वगळण्यात यावे या आशयाचे निवेदन राज्याचे पालकमंत्री माननीय जयंतराव पाटील यांना देण्यात आले. यावेळी शिक्षक समितीचे राज्याचे नेते माननीय विश्वनाथ मिरजकर, तसेच जत तालुका प्राथमिक शिक्षक समितीचे अध्यक्ष रामराव मोहिते, चनबोसू चौगुले सरचिटणीस, राजाराम सावंत माजी चेअरमन शिक्षक बँक, दयानंद मोरे जिल्हा सरचिटणीस, दीपक कोळी तालुका नेते, राजेश कोळी, लहू वाघमारे संचालक शाहू फुले आंबेडकर रुग्णालय सांगली, आर आर सावंत पार्लमेंटरी बोर्डचे अध्यक्ष श्री पोकळे सर, कृष्णराव सावंत सर यांच्यासह अनेक पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. या सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये हे निवेदन देण्यात आले.